सह्याद्रीच्या पर्वतरांगा, घनदाट जंगले, एका बाजूला मुंबईला पाणी पुरवठा करणारे भातसा धरण तर दुसरीकडे भातसा धरणाकडे जाणाऱ्या प्रवाही नद्यांच्या पाण्याचा खळखळाट, निसर्गाने भरभरून उधळण केलेले आणि हिरवा शालू नेसलेले डोंगर, दूरवर पसरलेली भात शेती आणि छोट छोटी गावे, अशा या दरीखोऱ्यातून जाणारे समृद्धीचे विस्तीर्ण रस्ते आणि भव्य बोगदे, अशा या मार्गावरून सुसाट वेगात धावणारी वाहनं. हे वर्णन आहे हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचं. सातशे एक किलोमीटरचा महाराष्ट्राला कृषी, पर्यटन, औद्योगिक आणि आर्थिक समृद्धीकडे नेणारा नागपूर ते मुंबई असा हा महामार्ग. समृद्धी महामार्गाचा सहाशे पंचवीस किलोमीटरचा टप्पा वाहतुकीस खुला झाला आहे, तर ठाण्यातील आमने ते नाशिकमधील इगतपुरीपर्यंतचा शहात्तर किलोमीटरचा सर्वाधिक आव्हानात्मक शेवटचा टप्पा पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. अभियांत्रिकी आविष्कार असणाऱ्या आणि या दरीखोऱ्यातून जाणाऱ्या या शेवटच्या टप्प्यातील मार्गाच्या प्रगतीचा आढावा आजच्या व्हिडिओतून. महाराष्ट्र हे देशातील सर्वात प्रगतशील राज्यांपैकी एक. मात्र अनेक उद्योग व्यवसायांचे केंद्रीकरण हे मुंबई, पुणे यासारख्या शहरांकडे झाले. हेच पाहता महाराष्ट्राचा पूर्व भाग वेगवान दळणवळणाद्वारे पश्चिमेजवळ आणत विदर्भ आणि मराठवाड्याला समृद्धीच्या मार्गावर आणण्यासाठी samruddhi mahamarg बांधण्याची संकल्पना मांडण्यात आली. एकतीस जुलै दोन हजार पंधरामध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात समृद्धी महामार्गाचा प्रस्ताव मांडला आणि सुरू झाला विदर्भ आणि मराठवाड्याला समृद्धीच्या वळणावर आणणारा समृद्धी महामार्गाचा प्रवास. समृद्धी महामार्गाच्या नागपूर ते शिर्डी अशा पाचशे वीस किलोमीटर लांबीच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अकरा डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये पार पडले. त्यानंतर वेगवेगळ्या तीन टप्प्यात महामार्गाच्या एकूण सातशे एक किलोमीटरपैकी सहाशे पंचवीस किलोमीटर लांबीचा महामार्ग वाहतुकीस खुला झाला. नागपूर शहरापासून बावीस किलोमीटर अंतरावर हिंगणा इंटरचेंजवरून समृद्धी महामार्गाची सुरुवात होते. हा इंटरचेंज बारा किलोमीटर परिघात पसरलेला असून त्याचं विहंगम दृश्य अतिशय विलोभनीय आहे. तर समृद्धी महामार्गाचं शेवटचं टोक हे ठाणे जिल्ह्यातील आमने या गावात आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून खडतर मार्ग काढत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने महामार्ग बांधणीचं अभियांत्रिकी आव्हान समर्थपणे पेललं. या टप्प्यामध्ये एकूण पाच बोगदे असून या बोगद्यांची एकूण लांबी अकरा किलोमीटर इतकी आहे. यामध्ये इगतपुरीमधील आठ किलोमीटरचा बोगदा हा महाराष्ट्रातील सर्वात लांब तर देशातील सर्वाधिक रुंदीचा बोगदा आहे. न्यू ऑस्ट्रियन टनलिंग मेथड वापरून हा बोगदा बांधण्यात आलाय. या बोगद्याचं आयुष्य तब्बल शंभर वर्ष इतकं आहे. या बोगद्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या बोगद्यातून ताशी एकशे वीस किलोमीटर वेगाने वाहने धावू शकतात.
त्यामुळे भारतातील इतर बोगद्यातून साडेसात ते आठ किलोमीटर हे अंतर पार करण्यासाठी जेव्हा पंधरा ते वीस मिनिटांचा वेळ लागतो, तेच अंतर हा बोगदा अवघ्या आठ मिनिटात पार करतो. या बोगद्यामुळे अवघ्या आठ मिनिटात इगतपुरी ते कसारा हे अंतर पार करता येईल. दुसरीकडे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन नाशिक महामार्गावरील कसारा घाटाला पर्यायी मार्ग उपलब्ध झाल्यामुळे वाहतूक देखील जलद होईल. याच टप्प्यात इगतपुरी ते शहापूर या भागातील डोंगर दऱ्यांमुळे आणि अतिपर्जन्यमान असल्यामुळे व्हॅली पूल आणि बोगदे बांधणे, त्यासाठी रस्त्यांसाठी कटिंग करणे हे जिकरीचे होतं. या टप्प्यात एकूण पंधरा व्हॅली पूल असून त्याची एकूण लांबी अकरा किलोमीटर इतकी आहे. याच मार्गात सर्वाधिक लांबीचा व्हॅली पूल दोन पॉईंट अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा आहे. तर हा पूल खोल दरीत असल्यामुळे या पुलाच्या खांबांची उंची चौऱ्याऐंशी मीटरपर्यंत असून ती जवळपास अठ्ठावीस मजली इमारती एवढी आहे. याशिवाय शेवटच्या टप्प्यात सहा छोटे पूल बांधण्यात आले. यापैकी काही पूल हे भातसा धरणाच्या क्षेत्रातून जाणारे असून पावसाळा आणि सर्वच हवामानात वाहन चालकांना या मार्गावरून वाहने चालविताना निसर्गाचा मनमुराद आनंद लुटता येणार आहे. samruddhi mahamarg खऱ्या अर्थाने कृषी समृद्धी देणारा महामार्ग आहे असंच म्हटलं पाहिजे, कारण याच महामार्गात विविध टप्प्यात अठरा ठिकाणी कृषी समृद्धी केंद्र उभारण्यात येणार आहेत. ही कृषी समृद्धी केंद्र नेमकी कशी असतील जाणून घेऊयात एम एस आर डी सीचे व्यवस्थापकीय संचालक अनिल कुमार गायकवाड यांच्याकडून.
बघा, वेसाईड अम्युनिटीजचे जे लोकेशन्स आहेत महामार्गाच्या बाजूने आपण आता करत आहोत, ते आपण साधारणतः वीस ठिकाणी वेसाईड अम्युनिटीज करणार आहोत आणि अठरा ठिकाणी आता फ्युएल स्टेशनची आपण ऑलरेडी उभारणी केलेली आहे. आपले H P C L, I O C L आणि बी पी सी एल या ज्या शासनाच्याच पेट्रोल कंपन्या आहेत त्यांना आम्ही एक एक हेक्टर जागा देऊन त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये महामार्ग खुला करण्याच्या आधीच पेट्रोल पंपाची उभारणी केली आहे. त्या ठिकाणी टॉयलेटची सुविधा आहे, ड्रिंकिंग वॉटरची सुविधा आहे, चहापाण्याची सुविधा आहे, स्नॅक्सची व्यवस्था आहे. अशा पद्धतीची इनिशियल ज्या काही व्यवस्था आहेत, अम्युनिटीज आहेत, त्या सगळ्या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या अम्युनिटी एक्सपांड करण्याचं जे काम आहे ते त्याचे टेंडर्स वगैरे आम्ही फ्लोट केले आहेत. तर टप्प्याटप्प्याने या अम्युनिटीज एक्सपांड केल्या जातील. कृषी समृद्धी केंद्राच्या बाबतीमध्ये राज्य शासनाने अठरा ठिकाणी असे कृषी समृद्धी केंद्राचे नोटिफिकेशन काढलेले आहेत संपूर्ण सातशे किलोमीटरच्या लांबीमध्ये आणि या अठरा कृषी समृद्धी केंद्राच्या लोकेशनमध्ये सात ठिकाणी आमचं प्लॅनिंग सुरू आहे. कन्सल्टंट आम्ही अपॉइंट केलेला आहे आणि ही सगळी कृषी समृद्धी केंद्र जी आहेत ती लँड पुलिंगच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत आणि लँड पुलिंग करताना शेतकऱ्याची कन्सेंट लागते. तर या सात ठिकाणी साधारणतः साठ टक्क्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत. आणखी शेतकऱ्याच्या कन्सेंटसाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आणि जेव्हा जास्तीत जास्त शेतकऱ्याकडनं कन्सेंट मिळतील तेव्हा त्या ठिकाणच्या जे काही कृषी समृद्धी केंद्राचे कामं आहेत त्यांना वेग येईल.
समृद्धी महामार्गावरून आत्तापर्यंत कोट्यवधी वाहनांनी प्रवास केलाय, तर काही वाहनांना अपघातही झाले. याबाबत एम एस आर डी सीची नेमकी भूमिका काय हे पाहूयात.
अभियांत्रिकी दृष्टीने हा महामार्ग अतिशय सुरक्षित आहे. खूप चांगल्या पद्धतीने हा महामार्ग बांधलेला आहे.
स्पेशल पब्लिकेशन I R सीचं जे नाईन्टी नाईन आहे त्यामधल्या ज्या काही सूचना आहेत, मार्गदर्शक सूचना, त्या सर्व सूचनांची तंतोतंत अंमलबजावणी करून हा मार्ग मार्ग बांधलेला आहे आणि यामध्ये इंजिनिअरिंगदृष्ट्या काही त्रुटी नाही आहे. दुसरं असं की याचं इंजिनिअरिंग जे आहे ते एकशे पन्नास किलोमीटर प्रति तासला हे डिझाईन केलेलं एक्सप्रेसवे आहे आणि याचं स्पीड लिमिट जे आहे ते आम्ही एकशे वीस किलोमीटर प्रति तास ठेवलेलं आहे. त्यामुळे जो महामार्ग एकशे पन्नास किलोमीटरला सुरक्षित आहे तो एकशे वीस किलोमीटरला जास्त सुरक्षित आहे. त्यामुळे हा महामार्ग एकशे वीस किलोमीटरपर्यंत स्पीड लिमिट असल्यामुळे आणि याचं इंजिनिअरिंग एकशे पन्नासला केलेलं असल्यामुळे हा अतिशय सुरक्षित असा महामार्ग आहे. फक्त प्रवाशांनी प्रवास करताना जे काही म्हणजे वाहतूक नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाचं तंतोतंत पालन केलं पाहिजे. आपलं वाहन जे आहे त्याची पण काळजी घ्यायला पाहिजे, स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे आणि नियमांचं पालन केलं पाहिजे, अपघात होणार नाही.
आता पाहूयात समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा नेमका केव्हा कार्यान्वित होणार आहे.
शहात्तर किलोमीटरच्या शेवटच्या टप्प्यातलं मुख्य काम जवळपास पूर्ण झालं आहे, फिनिशिंगची कामं सुरू आहेत आणि आपण ज्या पुलावरती उभा आहोत हा पूल जास्त कॉम्प्लिकेटेड असल्यामुळे हा पूल दोन महिन्यांनी वाहतुकीस खुला केला जाईल. पण या एका पुलावरनं तीन किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये दुहेरी वाहतूक आम्हाला करता येईल. म्हणजे सप्टेंबर अखेरपर्यंत आम्ही आम्ही हा वाहतुकीस खुला करू शकतो.
नाशिक ते मुंबई हा प्रवास केवळ चार तासांवर आणणारा हा शेवटचा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा नेमका कसा होता हा आपण या या व्हिडिओतून जाणून घेतला. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.